नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्रांनो, विशेष करून माझा बळीवंश हा ग्रुप, या ग्रुपमधील जे काही माझे मित्र आहेत हवामान चळवळीतील, विशेष करून हवामानाचा अंदाज सांगणारे जे अभ्यासक आहेत, या सर्वांनाच माझा नमस्कार. मित्रांनो, एखादा विचार मांडत असताना थोड्याशा तात्विक मतभेद होत असतात. याचा अर्थ अगदी आपण एकमेकाचे शत्रूच आहोत आणि आपले बांधाला बांध आहेत असं कुठं नसतं. विचाराची देवाणघेवाण, वैचारिक लढाई ही निश्चित असली पाहिजे आणि ती बुद्धीच्या कसोटीवर घासल्यानंतर सत्य बाहेर येत असते. म्हणून सातत्याने आपली या ग्रुपच्या माध्यमातून चर्चा होते. कोणीही वैयक्तिक मनावर घेण्याचे काही कारण नाही. असो मित्रांनो, आपण पाठीमागे बंगालच्या उपसागरात लो प्रेशर सिस्टीम विकसित होईल असा अंदाज व्यक्त केला होता. त्याची ही इमेज आहे. मित्रांनो, 18 ते 25 नोव्हेंबर 2025ची ही इमेज आहे. बऱ्यापैकी बंगालच्या उपसागरात 21-22 तारखेला नोव्हेंबरच्या लो प्रेशर सिस्टीम विकसित होईल आणि ही 22 तारखेला या कंडिशनमध्ये राहील. मित्रांनो, लो प्रेशर ते चक्रीवादळ इथपर्यंत ती बनती का नाही बनती यावर आपल्याला सातत्याने लक्ष ठेवावं लागेल. आणि मित्रांनो, या सिस्टीमचा परिणाम म्हणून आपल्या राज्यावर, महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे याची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, निश्चित ईशान्य मान्सून कालखंडामध्ये जेव्हा बंगालच्या उपसागरात सिस्टीम निर्माण होतात याचा इफेक्ट हा दक्षिणेकडील राज्यामध्ये असतो आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरणाच्या रूपात हिचा परिणाम होईल हे आपण पाठीमागे सुद्धा सांगितले होते. अगदी पावसाचे ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत या या सिस्टीममुळे राज्यात सध्या तरी कुठे दिसत नाहीत, परंतु ढगाळ वातावरण होऊन थंडीचं प्रमाण कमी होईल. मित्रांनो, सध्याच थंडी दक्षिणेकडे अगदी कमी आहे. रात्रीचा पारा बऱ्यापैकी घसरलेला आहे आणि आपण म्हटल्याप्रमाणे की उत्तरेकडल्या साईडचं जे तापमान आहे हे 10 अंशापर्यंत बऱ्याचशा भागात येणार आहे. यामध्ये विशेष करून नंदुरबार, धुळे आणि जळगाव उत्तरेकडे थंडी असेल, परंतु दक्षिण महाराष्ट्र जो आहे यामध्ये अगदी बीडच्या खाली जालना दक्षिण, बीडच्या सुद्धा दक्षिणेकडे म्हणजे बीडपासून गोदावरी नदीच्या खाली यामध्ये जालना दक्षिण, बीड, अहिल्यानगर, पुणे दक्षिण, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी या संपूर्ण पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण मित्रांनो 15 तारखेपासूनच सुरू व्हायला तयार, 15 तारखेपासूनच ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. निश्चित मित्रांनो, ढगाळ वातावरण होईल. पावसाच्या रूपात कुठेही या सिस्टीमचा परिणाम आपल्या राज्यावर दिसत नाही, परंतु थंडीत मात्र घट होईल एवढं सांगतो. कारण आपण पाठीमागे सुरुवातीला सांगितलेलं आहे की नोव्हेंबरमध्ये थंडी जेमतेम राहील. भले WD 3 तारखेला दाखल झाला, त्याचा परिणाम म्हणून राज्यात थंडी सुरू झाली उत्तरेकडून, परंतु अजून थंडी म्हणावी तेवढी नाही. निश्चित येणाऱ्या काळात WD कसे येतील आणि कशा पद्धतीने थंडी पडेल याचा सातत्याने अंदाज आपण देत जाऊ. म्हणून सातत्याने व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि शेअर करा, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.